Vasaiत शिक्षिकेकडून 100 उठाबशा, विद्यार्थिनीचा उपचारादरम्यान मृत्यू. देशभरात बालदिन आनंदात साजरा होत असताना Vasaiत मात्र एका अत्यंत हृदयद्रावक घटनेने सर्वांना हादरवले आहे. शाळेत 10 मिनिटं उशीर झाल्याच्या किरकोळ कारणावरून शिक्षिकेने 13 वर्षांच्या अंशिका गौड हिला 100 उठाबशा काढायला लावल्या. या शिक्षा प्रकारानंतर अचानक तब्येत बिघडून अंशिकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना vasai पश्चिमच्या सातिवली परिसरातील श्री हनुमंत विद्या हायस्कूल येथे घडली. अंशिका ही सहावीची विद्यार्थिनी होती. 8 नोव्हेंबर रोजी नेहमीप्रमाणे ती शाळेत गेली, मात्र 10 मिनिटे उशीर झाल्यामुळे तिला आणि इतर काही विद्यार्थ्यांना शिक्षिकेने वर्गाबाहेर काढून शिक्षा दिली. इतर विद्यार्थ्यांनी 10 ते 20 उठाबशा केल्या, मात्र घाबरलेल्या अंशिकाने अक्षरशः 100 उठाबशा काढल्या. पुढच्या दिवसापासूनच तिची प्रकृती बिघडू लागली. ती सतत अशक्त, चक्कर येणे, अंग दुखणे अशा तक्रारी करत होती. यानंतर तिला vasai पश्चिमच्या आस्था हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तिची प्रकृती सतत खालावत गेल्याने तिला पुढील उपचारांसाठी मुंबईत हलविण्यात आले. परंतु दुर्दैवाने नोव्हेंबर 14 बालदिनाच्या दिवशीच अंशिकाने अखेरचा श्वास घेतला. या प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. मनसेने शाळेत धडक देत शाळा प्रशासनाला जाब विचारला आणि शाळेच्या आवाराला टाळे ठोकले. शिक्षिकेवर गुन्हा दाखल न होईपर्यंत टाळे न उघडण्याचा इशारा मनसेने दिला आहे. दरम्यान या शाळेला कोणतीही शासकीय मान्यता नसल्याची चर्चा स्थानिक स्तरावर जोरात असून त्यामुळे पालकवर्गात संतापाचे वातावरण आहे. प्रशासनाने या प्रकरणी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
हा, तुमचं नाव काय आणि काय घटना आहे?
मी सचिन मोरे, vasai शहर संघटक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मुलगीचा आम्हाला एक अंशिका गौड म्हणून मुलगी आहे, 13 वर्षाची, सहावीला होती या वर्गामध्ये. आणि आम्हाला समजल्यावरती आम्ही सकाळी इकडे आलो, शहानिशा केली त्यांच्या घरी. ते आता जे जे हॉस्पिटलला आहेत. प्रकार असा होता की या शाळेमध्ये लेट आल्यामुळं, 10 मिनटं लेट आल्यामुळे त्यांना काय पनिश केलं की उठाबशा काढायला लावल्या, 100 उठाबशा काढायला लावल्या. आणि त्या ह्याने तिला जास्त तिला ऑलरेडी ती दम्याचा प्रॉब्लेम असल्या कारणाने तिला जास्त ते झेपलं नाही. आणि त्यांनी मग वेस्टला आपला आस्था हॉस्पिटल तिकडे हे केलं. त्याच्यानंतर मग ती जास्त सिरियस झाली. मग त्यांना तिथून हलवून जे जेला नेला. जे जेला नेऊन आज रात्री त्याची डेथ झाली. काल बालदिन होतं आणि बालदिनाच्या दिवशी जर का अशी शिक्षा शाळेमध्ये देत असतील, शिक्षा ठीक आहे, शिक्षा वर्ग आहे, शिक्षा होते, पण जर काय त्यांना माहिती असताना जर काय त्या मुलीला तकलीफ आहे तरी शिक्षा नाही व्हायला पाहिजे. शिक्षा दुसऱ्या स्वरूपात द्या, तुम्ही काहीतरी शुद्धलेखन वगैरे अशी काहीतरी आणून द्या, अशी शिक्षा द्या. परंतु हे चुकीचं आहे. त्यांना माहीत असताना शिक्षा द्या, परंतु असं तुम्ही त्या मुलीला जर काय आजार असेल तर त्या उठाबशा वगैरे काढायला नाही सांगायला पाहिजे होतं. आता डेथ रिपोर्ट याचं रिपोर्ट आलं, PM report आल्याच्या नंतर मग आम्ही बघू स्कूलचं काय करायचं ते. तोपर्यंत स्कूलला आम्ही लॉक मारणार महाराष्ट्राने, जोपर्यंत न्याय ते आता तपास होईल, लिगल आहे की नाही.
ही शाळा लीगल आहे का?
माझ्या माहितीमध्ये तरी ही स्कूल लिगल नाही आहे, परंतु त्याचं पोलीस तपास करतीलच.